नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी कल्पना साठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्याची मागणी करणारं विधेयक अमेरिकी लोकप्रतिनिधीगृहात सादर. छुपं युद्ध करणाऱ्या देशांनी हे युद्ध थांबवावं असा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत इशारा. दहशतवादी गटांचं उच्चाटन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तानवरचा दबाव वाढवला. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि औरंगाबाद राज्यातल्या या पाच शहरांचा केंद्र सरकारच्या सत्तावीस स्मार्ट सिटीमध्ये समावेश. कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याला भेट देणार. आणि मुंबई परिसरात कालपासून जोरदार पाऊस, पालघर मुंबई रेल्वे मार्गावर पाणी साचल्यामुळे पहाटे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. सविस्तर वृत्त. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्यासाठी अमेरिकी संसदेच्या प्रतिनिधीगृहात अमेरिकेच्या दोन प्रभावी लोकप्रतिनिधींनी एक विधेयक सादर केलं आहे. रिपब्लिकन पक्षाचे टेड पो आणि डेमोक्रॅटिक पक्षाचे डॅना रोहरबाखर या दोन प्रतिनिधींनी हे विधेयक सादर केलं आहे. विश्वासघात करणाऱ्या या देशाला मदत करणं थांबवण्याची वेळ आता आली आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. हे दोन्ही प्रतिनिधी अतिशय प्रभावी मानल्या जाणाऱ्या दहशतवाद प्रतिबंधक समितीचे सदस्य आहेत. पाकिस्तान हा केवळ विश्वासघातकी भागीदारच नाही, तर या देशानं अनेक वर्ष अमेरिकेच्या शत्रूंना पोसलं आहे आणि त्यांना मदत केली आहे, असं पो यांनी म्हटलं आहे. पाकिस्तान हा देश दहशतवादी असल्याचे पुरेसे पुरावे उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. या विरोधकाबाबत ओबामा प्रशासनाला उत्तर द्यावं लागेल, असं टेड पो म्हणाले. छुप्या युद्धामध्ये गुंतलेल्या देशांनी हे युद्ध थांबवावं असा इशारा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनी दिला आहे. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेसमोर अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून आपलं शेवटचं भाषण करताना ओबामा यांनी जागतिक शांततेवर भर दिला. सर्व प्रकारच्या मूलतत्ववादाचं आणि दहशतवादाचं उच्चाटन करण्याचं आवाहन त्यांनी आंतरराष्ट्रीय समुदायाला केलं. संपूर्ण मानव जमातीमध्ये परस्परांविषयी बंधुभाव निर्माण करणाऱ्या सहिष्णुतेचा अंगीकार करावा असं त्यांनी सुचवलं. हे जग अण्वस्त्रमुक्त झालं पाहिजे आणि यापुढच्या काळात कोणत्याही देशानं अणुचाचणी करू नये अशी अपेक्षा बराक ओबामा यांनी व्यक्त केली.
दरम्यान पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवर एकाकी पाडण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायामध्ये सहमती निर्माण करण्याच्या भारताच्या प्रयत्नांना यश येत आहे. भारतानं उपस्थित केलेल्या या मुद्द्याला जगभरातून पाठबळ मिळत आहे. अनेक देशांनी उरी हल्ल्याचा निषेध करताना दहशतवादी गटांविरोधात कारवाई करावी असं पाकिस्तानला सांगितलं आहे. आपल्या भूमीवरून सक्रिय असलेल्या दहशतवादी गटांविरोधात पाकिस्ताननं अतिरिक्त मोहीम राबवावी असं अमेरिकेनं म्हटलं आहे. हे गट केवळ पाकिस्तानसाठीच नव्हे तर शेजारी देशांसाठी देखील धोकादायक असल्याकडे अमेरिकेनं लक्ष वेधलं आहे. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत भारताच्या पाठीशी असल्याची घोषणा जर्मनीनं केली आहे. तर रशियानं देखील यापुढच्या काळात पाकिस्तानबरोबर होणारे कार्यक्रम स्थगित केले आहेत. दिल्ली इथं आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षाविषयक समितीची बैठक सुरू आहे. उरी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर आगामी काळातल्या धोरणांबाबत या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाची नियमित बैठकही होणार असून त्यात विविध महत्वाच्या विषयावर निर्णय होण्याची शक्यता आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अर्थमंत्रालयानं संसदेच्या अर्थसंकल्पीय सत्रात मोठा बदल करण्याचा प्रस्ताव तयार केला आहे. बैठकीत रेल्वेच्या अर्थसंकल्पाला सर्वसाधारण अर्थसंकल्पाचाच एक भाग बनवण्याबाबत चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. या प्रस्तावाला कॅबिनेटची मंजुरी मिळाल्यास पुढील वर्षापासून स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्प सादर होणार नाही. जम्मू काश्मीरमधल्या उरी विभागात घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत लष्करानं काल दहा दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. पाकव्याप्त काश्मीरमधून उरी विभागातल्या लच्चीपोरा इथं नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी दहशतवाद्यांचा हा गट घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होता. त्यांना लष्करानं शरण यायला सांगितलं असता स्वयंचलित शस्त्रास्त्रांमधून त्यांनी गोळीबार सुरू केला. त्याला लष्करानं चोख प्रत्युत्तर देत दहा दहशतवाद्यांना ठार केलं. जम्मू काश्मीरमधल्या उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या घटनास्थळी राष्ट्रीय तपास संस्थेच्या सहा सदस्यीय पथकांचा कसून तपास सुरू आहे. या प्रकरणी एनआयएनं प्रथम माहिती अहवाल दाखल केला असून अजून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू आहे. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी काल उरी आणि श्रीनगर इथल्या सुरक्षाविषयक स्थितीचा नवी दिल्लीत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीत आढावा घेतला. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, परराष्ट्र सचिव एस जयशंकर आणि गृह मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातल्या चार जवानांना वीरमरण आलं. यात शहीद झालेले विकास उईके यांच्या पार्थिवावर अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव खंडेश्वर या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात काल दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह अमरावती विभागाचे आयुक्त, विभागीय पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, खासदार रामदास तडस, आमदार वीरेंद्र जगताप, विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी उईके यांना अखेरचा भावपूर्ण निरोप दिला.
अत्यंत विपरीत परिस्थितीत त्यांनी संघर्ष केला. वडील सुद्धा सेवानिवृत्त मिलिटरीचे कर्मचारी होते आणि त्यांच्या घराण्याला परंपरा आहे, त्यागाची, बलिदानाची परंपरा आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्याचंही शहीद होणं हे आमच्यासाठी अभिमानास्पद आहे.
त्यांनी जे या पूर्ण भारतात नव्हे तर पूर्ण भारताचा गर्व आहे आणि महाराष्ट्रात सुद्धा गर्व आहे, तो आमच्या मुलासारखा आमच्या म्हणजे असा हृदयात आहे आणि त्याचं सांगावं कौतुक तेवढं कमीच आहे.
विकास गोडमेथे यांच्या पार्थिवावर यवतमाळ जिल्ह्यातल्या पुसद या गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी तसंच लोकप्रतिनिधी आणि स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तसंच लान्स नायक चंद्रकांत गलांडे यांच्या पार्थिवावर काल सकाळी साताऱ्यामधल्या जाशी या त्यांच्या मूळ गावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह जिल्ह्याचे पालकमंत्री विजय शिवतारे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट आणि गावकरी यांनी देशाच्या या सुपुत्राला साश्रू नयनांनी निरोप दिला. याच दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेले जवान संदीप ठोक यांच्या पार्थिवावर नाशिक जिल्ह्यातल्या खंडागळी इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी कुटुंबियांसह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या इतर जवानांवरही त्यांच्या मूळगावी लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काश्मीरमधल्या उरी दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या अठरा जवानांना आज मुंबईतल्या अठरा रेल्वे स्थानकांवर श्रद्धांजली वाहण्यात आली. नन्ही गुंज आणि दिव्योहम संस्थेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर अखिल भारतीय दहशतवाद विरोधी पथकाचे अध्यक्ष M S Bitta, colonel Sudhir Singh तसंच सुभेदार दिलीप मोहिते यांनी श्रद्धांजली वाहिली. Churchgate, C S T, Vandre, Dadar, Kurla, Marine Lines, Ghatkopar, Thane, Andheri, Borivali या स्थानकांवरही शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी लष्कराच्या अनेक सैनिकांसह नागरिकांनीही शहीदांना आदरांजली वाहिली.
जम्मू काश्मीरमधील उरी इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यातील हुतात्म्यांना धुळे इथं मेणबत्ती मोर्चा काढून श्रद्धांजली वाहण्यात आली. राष्ट्रीय सुरक्षा मंच या संस्थेने या मोर्चाचं आयोजन केलं होतं. यात धुळे शहर परिसरातले सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दहशतवाद्यांनी केलेल्या या भ्याड हल्ल्याचा तसंच पाकिस्तानचा यावेळी निषेध करण्यात आला. देशातल्या बारा राज्यातल्या सत्तावीस स्मार्ट सिटींची नावं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी काल नवी दिल्लीत जाहीर केली. यामध्ये महाराष्ट्रातल्या नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली, औरंगाबाद या पाच शहरांचा समावेश आहे. आग्रा, अजमेर, अमृतसर, ग्वाल्हेर, हुबळी धारवाड, जालंधर, कोटा, कानपूर, कोहिमा, मंगलोर, मदुराई, रुरकेला, तंजावर, तिरुपती, उज्जैन, वडोदरा, वाराणसी, वेल्लोर, शिवमोगा, नामची सालेम आणि तुमकूर या शहरांचा स्मार्ट सिटीमध्ये समावेश करण्यात आला आहे. स्मार्ट शहरांची ही तिसरी यादी आहे. डाळीच्या किरकोळ दरांमध्ये घसरण सुरूच असून त्यासाठी सरकारच्या वतीने अनेक महत्वाची पावलं उचलण्यात आली आहेत. एकीकडे डाळींची आयात सुरू असून दुसरीकडे देशातल्या शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा यासाठी सरकारकडून डाळीच्या हमी भावातही वाढ करण्यात आली आहे. डाळ उत्पादक शेतकऱ्यांना हमी भावापेक्षा कमी दर मिळू नयेत याचीही काळजी सरकार घेत आहे. त्यासाठी नाफेडच्या वतीनं देशभरात डाळ खरेदी केंद्रांची स्थापना करण्यात आली आहे. कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. या जिल्ह्यातल्या ज्वल्हार जव्हार आणि मोखाडा तालुक्याला त्या भेट देणार आहेत. राज्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांनी ही माहिती दिली. त्यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्हा प्रशासनानं कोच आणि कळमवाडी या गावात दिलेले जमावबंदीचे आदेश मागे घेण्यात आले आहेत. मात्र त्यापूर्वीच पोलीस अधीक्षकांनी या भागात जमावबंदीचे आदेश जारी केले असून ते कायम ठेवण्यात आले आहेत. या दौऱ्यामध्ये पंकजा मुंडे तिथल्या ग्रामस्थांशी आणि अधिकाऱ्यांशी चर्चा करून परिस्थितीचा आढावा घेणार आहेत. दरम्यान कुपोषण आणि बालमृत्यू रोखण्याच्या दृष्टीनं महिला आणि बालविकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग आणि आदिवासी विकास विभाग एकत्रितरित्या आणि समन्वयाने काम करत आहे, असं पंकजा मुंडे यांनी सांगितलं. काल मंत्रालयात झालेल्या बैठकीनंतर त्यांनी वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली.
ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची मागणी योग्य नाही, मात्र त्याचा दुरुपयोग थांबला पाहिजे, यासाठी कायद्यात कालानुरूप बदल करणं गरजेचं असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. मराठा समाजाच्या प्रक्षोभाला आरक्षणासह कोपर्डी बलात्कार, रोजगार ही कारणंही असल्याचं त्यांनी सांगितलं. पठाणकोट किंवा उरीमधल्या दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर दिलं तरच जवानांचं आत्मबल वाढेल आणि दहशतवाद्यांना जरब बसेल, असं चव्हाण म्हणाले. विधिमंडळाची मान्यता न घेता मूल्यवर्धित कराची अंमलबजावणी करणं अयोग्य असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वत्र पाऊस होत असताना अद्याप दुष्काळाच्या नावाखाली पेट्रोल आणि डिझेलवर लावला जात असलेला अधिभार त्वरित मागे घ्यावा, अशी मागणीही त्यांनी केली. धुळे जिल्ह्यात अक्कलपाडा धरणाच्या डाव्या कालव्यातून पाणी सोडावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला काल हिंसक वळण लागलं. आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर दगडफेक केल्यानं त्यांना आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांना लाठीमार करावा लागला. यावेळी सुमारे पाचशे शेतकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. अक्कलपाडा धरणाच्या डावा कालवा परिसरातल्या शेतकऱ्यांचं धरणाच्या पाण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. यापूर्वी त्यांनी पाच तास रास्ता रोको केल्यावर पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे आश्वासन पूर्ण न झाल्यानं आंदोलनकर्ते शेतकरी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आग्रही होते. काल त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचा प्रयत्न करताना आंदोलनाला हिंसक वळण लागलं. शेतकऱ्यांनी सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर करणं ही काळाची गरज असल्याचं मत वाशिम आत्मा या प्रकल्पाचे संचालक डॉक्टर बी एल जाधव यांनी व्यक्त केलं आहे. वाशिम जिल्ह्यातल्या कामरगाव इथं युवा रुरल असोसिएशनच्या वतीनं आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. पाणी अडवणं, पाणी जिरवणं, शाश्वत शेती करणं आणि रासायनिक खतामुळे शेतीची मोठ्या प्रमाणावर धूप झाली असून ती थांबवण्यासाठी शेतीमधल्या मातीचं परीक्षण करावं असं आवाहन हे डॉक्टर जाधव यांनी केलं. संघटनेचे संचालक दत्ता पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. यावेळी नाबार्डचे जिल्हा उपव्यवस्थापक विजय खंडरे, कीडशास्त्रज्ञ डॉक्टर आर एस डवटे, नीत फाउंडेशनचे लक्ष्मीकांत पडोळे आदी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. रायगड जिल्ह्यातल्या उरण पूर्व भागातल्या चिरनेर परिसरात सध्या मलेरिया, डेंग्यू या आजारांचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. तसंच थंडी, ताप, सर्दी, खोकला या आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांची संख्याही वाढली आहे. पावसाळ्यापूर्वी एप्रिल महिन्यात डासनाशक धुराची फवारणी करण्यात आली होती. मात्र त्यानंतर अद्याप कोणत्याही प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्यात आलेल्या नाहीत. तसंच उघड्या डबक्यात साठलेल्या पाण्यात आणि नाल्यांमध्ये डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी देखील काळजी घेतली नसल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या भागामध्ये नाल्यांवरची अनधिकृत बांधकामं आणि नाल्यांमध्ये साठलेला कचरा यामुळे अनेक घरांमध्ये घाणीचं पाणी शिरत आहे. मात्र याकडे चिरनेर ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झालं असल्याचा आरोपही स्थानिकांनी केला आहे.
जागतिक जंतनाशक दिनानिमित्त काल धुळे जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागातर्फे शहरी आणि ग्रामीण भागात जंतनाशक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं. एक ते एकोणीस वयोगटातल्या विद्यार्थ्यांना चार लाख सव्वीस हजार जंतनाशक गोळ्या वाटण्यात आल्या. एक ते चौदा वयोगटातल्या अडुसष्ट टक्के बालकांच्या आतड्यात कृमीदोष आढळतो. मातीतून प्रसारित होणाऱ्या जंतूमुळे ही बाधा होते. या जंतनाशक गोळ्यांमुळे हा आजार आटोक्यात येईल, असं अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ अर्जुन गुंडे यांनी सांगितलं. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या काळातच शरद पवार यांच्यामुळे मराठा आरक्षण रखडल्याचा आरोप मराठा सुराज्य संघाचे प्रदेशाध्यक्ष प्रणय सावंत यांनी केला. ते काल मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. कोपर्डी हत्याकांडाचा निषेध आणि मराठा आरक्षणासाठी येत्या सत्तावीस सप्टेंबरला मुंबईसह संपूर्ण कोकणात मराठा क्रांती मोर्चा, भव्य मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याची माहितीही सावंत यांनी दिली. मराठा समाजातील प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापितांची लढाई असल्याचं ते म्हणाले. भाजपा सरकारच्या मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे असं आपल्याला वाटतं, असंही सावंत यांनी सांगितलं. नव्वदावं अखिल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डोंबिवली इथं होणार असल्याची औपचारिक घोषणा अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे अध्यक्ष डॉ श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी काल केली. नागपूर इथं विदर्भ साहित्य संघात झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी संमेलन अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा कार्यक्रमही जाहीर करण्यात आला. बारा ऑक्टोबरला अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीतील उमेदवारांची नावं जाहीर करण्यात येतील. मतपत्रिका निर्वाचन अधिकाऱ्यांकडे पोहोचण्याची अंतिम तारीख दहा डिसेंबर असून अकरा डिसेंबरला निकाल जाहीर करण्यात येईल, असं जोशी यांनी सांगितलं. मतदान अधिक पारदर्शी करण्यासाठी मतपत्रिका रजिस्टर पोस्टानं पाठवण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. यावर्षी अनाठाई बडेजाव टाळून राजकारण्यांची गर्दीही टाळण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचं जोशी यांनी सांगितलं. सदैव सेवेशी तत्पर असणाऱ्या पोलिसांना आपल्या कामाच्या वेळेत कर्तव्य बजावताना कर्तव्याव्यतिरिक्त काही कामं किंवा समस्या असतील तर त्यांना थेट मुख्यालयात जावं लागतं. यात त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही खर्च होतो. याशिवाय एका फेरीतच त्यांचं काम होईलच असंही नाही. यावर उपाय म्हणून जळगाव जिल्ह्यात समाधान हेल्पलाईन हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे.
चोवीस तास ऑन ड्युटी कार्यरत असलेल्या पोलिसांना आपल्या इतर कामांसाठी किंवा इतर तक्रारींसाठी प्रत्येक वेळी मुख्यालयात जाणं शक्य होत नाही. पोलिसांची ही समस्या लक्षात घेऊन जळगाव जिल्ह्यातल्या जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर जालिंदर सुपेकर यांनी समाधान हेल्पलाईन सुरू केली आहे.
नोव्हेंबर दोन हजार चौदाला समाधान हेल्पलाईन सुरू करण्यात आली होती, ज्या माध्यमातून एक कर्मचारी नेमून सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या दररोज तक्रारींची नोंद या ठिकाणी केली जात होती.
आत्तापर्यंत या हेल्पलाईनच्या माध्यमातून एक हजार सत्तावीस तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामधील सर्व तक्रारींची निर्गती करण्यात आली. आत्तापर्यंत फक्त सत्तेचाळीस तक्रारी ह्या प्रलंबित आहेत.
यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात एक दूरध्वनी हेल्पलाईन क्रमांक देण्यात आला आहे. यावर पोलीस आपल्या तक्रारी नोंदवतात. या तक्रारीची नोंद समाधान हेल्पलाईन शाखेत केली जाते. त्याचा टोकन संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला दिला जातो. त्यानंतर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलावून त्यांना त्या तक्रारीची माहिती देऊन लवकरात लवकर त्या तक्रारीचं निवारण केलं जातं. त्यानंतर तक्रारदार पोलिसाला दूरध्वनी क्रमांक अथवा ईमेलद्वारे याबाबत कळवलं जातं. कामात दिरंगाई आढळल्यास संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाते. या समाधान हेल्पलाईनमुळे पोलिसांना दिलासा मिळाला आहे.
आमचे पे बिलं थांबलेले आहेत किंवा मेडिकल बिलं थांबलेले आहेत किंवा इतर कुठल्या आमच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ज्या प्रॉब्लेम असतात, रजा वगैरे, सुट्ट्या याच्याबद्दलचे जे आम्हाला अडीअडचणी असतात त्यासाठी माननीय एस पी सरांनी जे हेल्पलाईन सुरू केलेली आहे ती अत्यंत उपयुक्त आणि बहुउपयोगी आहे.
या योजनेचं महत्त्व लक्षात घेऊन ही योजना राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्याचा निर्णय पोलीस प्रशासनानं घेतला आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पंचवीस सप्टेंबर रोजी मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध विषयांवर आपले विचार व्यक्त करणार आहेत. या कार्यक्रमाची ही चोवीसावी आवृत्ती आहे. या कार्यक्रमासाठी जनतेने आपले विचार आणि सूचना मोदी ॲप किंवा माय जीओव्ही ओपन फोरमवर पाठवाव्यात अशी सूचना पंतप्रधान मोदी यांनी केली आहे. या आवृत्तीबरोबर मन की बात या कार्यक्रमाला दोन वर्ष पूर्ण होणार आहेत. सध्याच्या काळात शेतीला तंत्रज्ञानाची जोड लागल्यामुळे शेतकऱ्यांचा मित्र बैल याच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष झालं आहे. बैलांचं महत्त्व जाणून घेण्यासाठी मुंबईतल्या जहांगीर आर्ट गॅलरीत रिटर्न ऑफ the bull या विषयावर चित्रप्रदर्शन भरवण्यात आलं आहे. चित्रकार अभिजित लामतुरे यांनी कॅनव्हासच्या मदतीनं बैलांचं बलशाली रूप आपल्या चित्राच्या माध्यमातून उतरवलं आहे. पंचवीस सप्टेंबरपर्यंत हे प्रदर्शन खुलं राहणार आहे. हवामान. मुंबई परिसरात पावसाची संततधार आजही सुरूच आहे. काल रात्रीपासून मुंबईसह उपनगरात पाऊस पडत आहे. ठाणे, पालघर जिल्ह्यातही पावसाचा जोर कायम आहे. सतत पडत असलेल्या पावसाचा परिणाम रेल्वे वाहतुकीवर झाला होता. पालघर इथं रेल्वे रुळांवर पाणी साचल्यामुळे लांब पल्ल्याच्या अनेक गाड्या रद्द कराव्या लागल्या, तर काही गाड्या उशिरानं धावत होत्या. मात्र आता रेल्वेचं वेळापत्रक हळूहळू पूर्वपदावर येत आहे.
डहाणूमधल्या डोडीयावडा, झायखाडी यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे इथल्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. उत्तर कोकण आणि दक्षिण कोकणात गेल्या चोवीस तासात अधिक पाऊस झाल्याची नोंद झाली आहे. डहाणूमध्ये पाचशे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद आहे. राज्यात काही भागात पाऊस पडत आहे. येत्या चोवीस तासात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार तर मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पाकिस्तानला दहशतवादी राष्ट्र घोषित करण्याची मागणी करणारं विधेयक अमेरिकी लोकप्रतिनिधीगृहात सादर. छुपं युद्ध करणाऱ्या देशांनी हे युद्ध थांबवावं असा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांचा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत इशारा. दहशतवादी गटांचं उच्चाटन करण्यासाठी आंतरराष्ट्रीय समुदायानं पाकिस्तानवरचा दबाव वाढवला. नागपूर, नाशिक, ठाणे, कल्याण डोंबिवली आणि औरंगाबाद राज्यातल्या या पाच शहरांचा केंद्र सरकारच्या सत्तावीस स्मार्ट सिटीमध्ये समावेश. कुपोषणाच्या समस्येची पाहणी करण्यासाठी आज ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पालघर जिल्ह्याला भेट देणार. आणि मुंबई परिसरात कालपासून जोरदार पाऊस, पालघर मुंबई रेल्वे मार्गावर पाणी साचल्यामुळे पहाटे रेल्वे वाहतुकीवर परिणाम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.